Rayappa Mahar असेल, सिद्धनाक महार असेल किंवा गोपाळ महार असेल, या तीनही महारांचं जे कर्तृत्व आहे ते त्यांच्या पुरतं तिथल्या तिथं मर्यादित आहे. त्याला कोणीही फार मोठा उत्तुंग व्यक्ती महत्वाचा मुलामा देऊन मोठं करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सिद्धनाक महाराजच्याही काळात अस्पृश्यच होतात, रायनाक महाराजच्याही काळात अस्पृश्यच होतात आणि गोपाळ महाराजच्याही काळात अस्पृश्यच होतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्याही काळात अस्पृश्यच होतात. काही ठिकाणं जर सोडली तर तुम्ही अस्पृश्यच होतात. त्यामुळं अस्पृश्य असून सुद्धा अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये न लढणाऱ्या लोकांच्या बद्दल जास्त पुळका करण्यापेक्षा ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या अस्पृश्यत्वाची तुम्हाला लाज वाटवून दिली आणि त्या अस्पृश्यतेचा कलंक धुवून टाकला आणि बुद्धाच्या मार्गावर तुम्हाला आणून ठेवलं, त्यामुळं इतिहासामध्ये जात असताना तुम्ही रायनाक महार असेल, सिद्धनाक महार असेल, गोपाळ महार असेल, या महारांचा आदर्श घेऊन पुन्हा महार होण्याच्या तयारीत न राहता बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बुद्धाचा आदर्श घ्या, चक्रवर्ती सम्राट अशोकाचा आदर्श घ्या, कनिष्काचा आदर्श घ्या. ज्यांनी ज्यांनी बुद्धाची चळवळ इथं यशस्वी केली, तुमच्या आणि माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा सिंहाचा वाटा उचलला, त्यांचाही थोडासा इतिहास काढून वाचून बघा. रायनाक महार, सिद्धनाक महार, गोपाळ महार हे काय फार मोठे क्रांतिकारक होते असे यातला भाग नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांनी इतका क्रांतिकारक या भारताच्या इतिहासामध्ये मागच्या 5000 वर्षात कोणीही झाला नाही. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती केली ती टिकवून ठेवण्यासाठी, तिचं भविष्य मजबूत करण्यासाठी, तिचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी काम करा. रायनाक महार, सिद्धनाक महार तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकत नाहीत. तुमचं भविष्य उज्ज्वल फक्त बुद्धाची चळवळ करू शकते आणि त्यासाठी आपण आपलं वर्तमान भविष्य सगळंच बुद्धाच्या चरणी अर्पण करणं काळाची गरज आहे.